Hi friends.
कर.
Hi friends.
इकडे बघा शिवात्मजाने कसं भस्म लावून घेतलंय. म्हणजे पाच मिनिटं शिवात्मजाकडे लक्ष दिलं नाही तर शिवात्मजाने हे असं करून ठेवलंय. आता आत्ताच पाच मिनिटापूर्वी शिवात्मजाचं व्यवस्थित आवरलं होतं आणि शिवात्मजाने सगळं भस्म अंगाला लावून घेतलं इथं. का गं असं केलं तू? का लावलं ते?
काय
काय लावलं तू ते?
हे काय केलंय?
काय ते
गंध आहे.
का लावलं तू? भस्म लावलं ना शंभोचं?
हा हा पाय
काय खाते शिव?
बनाना.
बनाना. कसा आहे बनाना?
छान आहे.
आवडला का तुला?
A for banana, A for apple,
A for apple असतं, बी फॉर बनाना असतं.
B for banana आणतो.
हो, ए फॉर ॲपल असतं.
एक पण आणतो.
हो, तुला आवडतं का ॲपल पण?
हा हा आवडतो.
आणि बनाना? आज अजून काय आवडतं शिवला?
अजून केला होतो.
केळ म्हणजे बनाना. अजून काय आवडतं?
हे केले हे
हो, हे केळी आहे.
किती नाही आहे, बनाना आहे ते.
मग बनाना आहे का?
A for banana,
B for banana,
B for banana,
A for apple,
A for apple,
C for cat, D for dog, good job, E for
C for cat, dog, D for cat, E for elephant,
E for elephant, good job. घे खाऊन बनाना पटकन. फिनिश करा, फिनिश करा गुड्डू.
E for E for almond.
छान आहे, गोड आहे का?
Hmm.
आवडला का तुला?
आणि उद्या बनवणार आहे नाश्त्यासाठी idli, तर त्यासाठी हे तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली आहे. आता हे मी वाटून घेणार आहे. आणि मी नेहमी idli साठी dosa साठी घरीच भिजत घालते. तर आता व्यवस्थित असं भिजलेलं आहे. अकरा वाजता भिजत घातलं होतं. आता हे मिक्सरमधून काढणार आहे. चला तर मग. आणि इथं माझं तांदूळ आणि डाळ दळून झालेले आहेत आणि त्या डाळीमध्ये मी थोडेसे मेथी दाणे देखील टाकलेले आहेत. तर मी मी म्हणजे बाकीच्या डाळीसुद्धा ॲड करत असते, पण आज मी फक्त उडीद डाळ, तांदूळ आणि मेथीचे दाणे टाकलेले आहेत. तर हे पीठ दळून झालेलं आहे असं. तर आता हे मस्त उद्या सकाळपर्यंत मस्त आंबल आणि फुगल देखील पीठ. तर आता हे आपण झाकून ठेवूया. आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी आज करणार आहे मुळ्याचे पराठे. तर त्यासाठी आता मी मुळा किसून घेणार आहे आणि म्हणजे थोडी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून मी शिवात्मजाला खाली खेळायला घेऊन जाणार आहे. तर चला मग.
तर आता मी हे मुळे आणि हे गाजर काढलेले आहेत किसून घेण्यासाठी. तर फ्रीजमध्ये मुळे काढण्यासाठी गेले आणि बघितलं तर गाजर देखील होते. तर म्हटलं थोडासा गाजरचा हलवा देखील करूया. आता गाजरचा सीझन चालू आहे त्यामुळे फ्रेश असे गाजर आहेत. आणि आता चला तर मग हे किसून घेते आणि बोलते. तर याला व्यवस्थित आधी धुवून घेणार आणि नंतर साल काढून मग किसून घेणार आहे. आणि हे असे गाजर आणि मुळ्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे मुळे आणि गाजर मी किसून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त लाल असे गाजर आहेत आणि मुळे देखील छान आहेत. इथं झालेला आहे गाजर किसून आणि हा मुळा देखील किसून झालेला आहे. आता याची मी भाजी बनवणार आहे मुळ्याची. इथे गाजरचा हलवा ठेवला आहे कढईमध्ये करण्यासाठी. चला तर मग ऑलरेडी गाजरच्या हलव्याची recipe मी शेअर केलेली आहे, तर आता डिरेक्टली झाल्यानंतरच दाखवेल. So stay tune. तर इथे मस्त हलवा शिजत आहे. इथे झालेली आहे मुळ्याची भाजी तयार. तर आता आम्ही चाललेलो आहोत खेळायला आणि शिवात्मजाच्या पप्पांचा अचानक प्लॅन ठरलेला आहे मंदिरामध्ये जाण्याचा. तर आम्ही आधी तिकडे जाणार आहोत आणि नंतर खेळायला जाणार आहोत शिवात्मजाला घेऊन. हाय कर शिव, हाय हाय.
बाय. हाय.
तर शिवात्मजा असे रेडी झालेले आहे. चला तर मग. नो.
शिव.
आणि आता शिव आणि मी गार्डनला आलेलो आहोत. शिवात्मजाच्या पप्पांनी आम्हाला सोडलेलं आहे गार्डनला आणि ते गेलेले आहेत घरी. आणि शिवात्मजा आता इथे थोडा वेळ खेळून तिला घरी घेऊन जाणार आहे मी. काय बचाव.
बचाव.
मग तो काय म्हणजे काय वाटतो म्हणजे काय वाटतो सांगतो.
वा बाबू. काय करते शिव?
ऑफिस पार्टी
तर hello friends, welcome to my new vlog. आणि आज आहे संडे आणि इथे शिवात्मजाची उठल्या उठल्या झाली ड्रॉइंग सुरू. <laughs> तर आज आपण बनवणार आहोत idli सांबार, dosa आणि चटणी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे अशा पद्धतीने माझं सांबार आणि ही आहे चटणी, खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी आहे आणि इथे idli. तर हे सगळं बनवून रेडी आहे. हे असं सगळं बनवून रेडी आहे आणि dosa मी गरम गरमच करणार आहे. आणि आता वाजलेले आहे दहा आणि हे माझं साडेनऊ वाजताच बनवून रेडी आहे. आणि इथे आहे शिवात्मजा, शिवात्मजाचं चालू आहे खेळणं. तर या मग तुम्ही देखील idli सांबार आणि चटणी खायला. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. काय शिवते, काय खाते तू?
कोकण.
popcorn छान आहेत का?
हा.
आणि इथे झालेले आहेत मस्त असे घरी popcorn रेडी. तर या popcorn खायला. आणि आता popcorn खाल्ल्यानंतर इथे शिवात्मजा झालेली आहे फ्रेश आणि असं मस्त असं आवरलेलं आहे तिचं. हाय कर बाबू.
हाय.
आणि आज मी तिला काही खाली खेळायला घेऊन जाणार नाही आहे, तर ती घरातच खेळते ती सायकल. आणि सायकलचं बघा कसं करून ठेवली सायकल सगळी. चला तर मग, तर आता आम्ही घरातच मूवी बघणार आहोत. तर चला मग.